नमस्कार गाववाल्यांनो, आज आपण चाललो दिनांक 14 डिसेंबर शनिवारी रात्री पोंभुर्ले पाटगाव तालुका देवगड इथे दत्तजयंती यात्रेक. तर मित्रांनो, आधी जाऊन दर्शन घेऊया, नंतर यात्रा फिरूया. तशी अजून गर्दी एवढी झाली नाही या, पण जशी यात्रा होत जाईल 10-11 वाजता तशी गर्दी वाढत जाईल. थंडी यावर्षी त्या मानाने जरा कमी आहे. आपण सुरुवात करूया यात्रेक, चला. चल चल. आओ आओ, एकटो येईल कोणा बरोबर? रोहित साहेब या. येताला उद्या ग्रुपवर येताला.
इथून चान्स आहे तुम्हाला जायचं बघ.
नाही, येताना भेटतो भेटतो.
येताना तिकडून येऊया आरची. हा हा.
येताना तोच मार्ग आहे.
ए मान समजेल तुला? माझं बाळ ते काय देऊ?
म्हटलं बाबूला फोन येताना व्हिडिओ कॉल कर म्हटलं, एक वर म्हटलं घर.
तुला हवंय तर लाव.
काय झालं?
मंदिर नवीन बांधलं यंदा. बांधकाम केलं पाहिजे.
वरती काय पण ठेवू शकतो. हा, पण काय ठेवायचं नाही. नमस्कार. हा हा, देवळ मंदिरात या, डायरेक्ट वरती जाऊ. हो, हे बघा कवर.
नावाची एक कन्या होती. एकदा ती रात्री आपल्या महालात झोपी गेल्या असताना एक सुंदर असा राजकुमार तिच्या स्वप्नात आला आणि लग्न लागायला चालू झालं आणि नारदाची पण धडपड चालू झाली, नारदाची पण घाई चालू झाली. नारद काय म्हणतोय? तंबोराची पळ्या घेऊन द्या की र, मला बी लग्नाला येऊन द्या की.
कोणताही छोटा मोठा कार्यक्रम असू दे, अशा वेळी पाहुणचार करण्यासाठी बाऊल अथवा प्लेट डिशची गरज लागते. प्रत्येकाच्या घरी प्रत्येकाच्या कुटुंबासाठी गरज असलेली 6 बाऊल 6 चमचे चे पदार्थ खाण्यासाठी लागणाऱ्या 6 प्लेट 6 चमचे 50 रुपयात खरेदी करा. तुमच्या घरी कोणताही छोटा मोठा कार्यक्रम असू दे, अशा वेळी पाहुणचार करण्यासाठी
इथे मधोमध मधोमध नारुडी पाटगाव यात्रा. हा बरोबर खाली जाऊ गयो तो. अरे पैसे वसूल होय काय ते कर मारुड्यो. जावा ए खाई जा तू पण जा.
पुढे जा, पुढे जा. मस्त वाटतंय ना.
गणपतीला ठेवायला बरी तशी.
100 रुपये साडी घ्या, 100 रुपये साडी. फक्त 50 रुपयात खरेदी करा. तेव्हा आमच्या स्टॉलवर या, प्रत्यक्ष पहा. तुमच्या कुटुंबाच्या गरजेनुसार 6 चमचे 6 बाऊल 50 रुपयात खरेदी करा. 6 चमचे 6 प्लेट 50 रुपयात खरेदी करा. दूध, खीर किंवा आईस्क्रीम खाण्यासाठी लागणारे 6 चमचे 6 बाऊल 50
बांदेकरांना फोन केलेला.
काय म्हणाले?
रुपयात खरेदी करा.
काय नाही रे, मी गावी आहे, येतो मी मंगळवारी, सगळं सामान घेऊन येतो.
कांदा पोहे, किंवा अन्य फराळाचे लागणारे 6 प्लेट 6 चमचे 50.
या या तू त्याच्यात कर.